Audio Jungle. Audio Jungle. Malegaon तालुक्यातील डोंगराळे येथील चिमुकलीवर झालेला अत्याचार व हत्येच्या निषेधार्थ मूकमोर्चा. नराधमाला फाशी झालीच पाहिजे. मंगलमुखी किन्नर चॅरिटी ट्रस्ट अध्यक्ष गुरुवर्य रंजिता नाईक, माहिती अधिकारी कार्यकर्ते महासंघ फेडरेशन महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा, समस्त सोलापूरकर नागरिक.
नमस्कार, मी एक जोगती बोलतोय, जोगती समाजातला. माझे ना सोलापूरचे मालक फाशी नाही झालं तर आमच्या हातात द्या, नागरिकांच्या हातात द्या आणि गावावर सोडा त्यांना. आम्ही काय करायचं आम्ही करून सोडतो त्याला. ते परत एकदा पुन्हा त्या त्या गोष्टीला जावं म्हणलं तरी पोलिसांनी द्यायला पाहिजे त्यांनी. असं त्यांना धडा शिकवतो आम्ही. दुसऱ्याचं करून घ्यायचं.